मित्रांनो, सध्या सगळीकडे घिबली इमेजचा ट्रेंड सुरू आहे, तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी फ्रीमध्ये घिबली इमेज तेही अगदी सहज कशी तयार करावी ते आजच्या व्हिडिओद्वारे पाहूया. बघा, घिबली इमेज तयार करण्यासाठी प्ले स्टोअरवर आपल्या मोबाईलमधून ग्रोक नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर ते गुगलने साइन इन करा. साइन इन केल्यानंतर ते ॲप ओपन करा. ओपन केल्यानंतर डाव्या बाजूला तुम्हाला प्लसचं चिन्ह दिसतं, त्या ठिकाणी फोटोवर क्लिक करा. फोटोवर क्लिक केल्यानंतर आपली त्या ठिकाणी गॅलरी ओपन होईल मोबाईलची. गॅलरी ओपन झाल्यानंतर तुम्हाला हवी ती इमेज त्या ठिकाणी निवडून घ्या. निवडून घेतल्यानंतर खाली ॲड म्हणा. ॲड म्हणानंतर या ठिकाणी एक वाक्य खूप महत्त्वाचं असतं, ते म्हणजे turn into this image in Ghibli studio अशा प्रकारे त्या ठिकाणी टाईप करा. बघा, turn this image into Ghibli studio अशा प्रकारे त्या ठिकाणी खाली लाईन टाईप करा. बघा, टाईप केल्यानंतर त्या ठिकाणी उजव्या बाजूला जे तुम्हाला काळावरती बाण दिसतोय त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर ते सेंड होईल आणि आपल्या या ठिकाणी घिबली इमेज डाउनलोड होण्यास सुरुवात होते. त्यासाठी थोडासा वेळ लागतो, आपल्या नेटवर्कवर त्याच्यावर डिपेंड असतं. त्यानंतर ही घिबली इमेज डाउनलोड झाल्यानंतर आपण त्याचं बॅकग्राऊंड खालील बदलू शकतो, मागचं बॅकग्राऊंड. व ही तयार झालेली घिबली इमेज एक तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा ती आपल्या मोबाईलमध्ये हवी तशी डाउनलोड करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.